तर नमस्कार, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर चला, हा पण माझा व्हिडिओ तुम्हाला दिसत असेल की गावाकडचा आहे. तर हा व्हिडिओ गावाकडचाच आहे, पण मी म्हणजे जे की माझ्या माहेरमध्ये नाही, मी माझ्या वहिनीच्या गावी गेलो होतो. म्हणजे आम्हाला आमंत्रण केलं होतं, म्हणजे रसपोळ्या वगैरे खायला असं, म्हणजे नाही का एक तर पाहुण्याच्या इकडं गेलो होतं असं म्हणलं ही चालेल. तर तिकडे गेल्याच्या नंतर मी थोडंसं शूट घेतलं होतं, म्हणजे अगोदर तर काहीच घेतलं नव्हतं, पण नंतर घेतलं होतं. तर डोंगरचा भाग होता आणि डोंगरातसुद्धा एवढ्या म्हणजे एकदम सुखसुविधा म्हणजे झालेल्या आहेत. कधीच म्हणजे माझ्या मामाचं जेव्हा गाव होतं, म्हणजे डोंगरात होतं, तेव्हा आम्ही जायचो ना, तर ते एवढं हिरवं नसायचं, उन्हाळ्यामध्ये वाळलेलं असायचं. पण आता उन्हाळ्यामध्ये सुद्धा डोंगर भागात म्हणजे हिरवं, पाण्याची, लाईटीची सगळी सोय झालेली आहे. म्हणजे आता बरंच बदललं आहे. आणि इथं बघू शकताय तुम्ही, उन्हाळ्यामध्ये सुद्धा मुगाच्या, उडदाच्या शेंगा खायला भेटल्या होत्या आम्हाला. आणि भाजीपाला तर हेच नाही आहे, नावच नाही आहे, म्हणजे भरपूर भाजीपाला वगैरे होता, भेंडी, गवारीच्या शेंगा, वांगी असले नाही का. तर वरती आलो होतो, म्हणजे पार आम्हाला डोंगरावर जायचं होतं आणि ऊन असल्यामुळं ते काही जाता आलेलं नाही आहे, म्हणून आम्ही त्यांच्या थोडं शेतात गेलो आणि वापस आलो. तर ही जी गाय होती, तर ही म्हणजे जुळे आहेत, ही जो दोन वासरं होती ही जुळे होते, म्हणून यांचं थोडंसं शूट केलं होतं. जनावरं, मुख्य जनावरंसुद्धा जुळ्यांना जन्म देऊ शकता. तर इथे वांगे तोडत होतो, म्हणजे घरी नेण्यासाठी आम्हाला, म्हणजे वहिनीच्या घरीवरून आमच्या घरी, म्हणजे वहिनीच्याच घरी म्हणा. नंतर म्हणजे एवढं अशी वांगे, म्हणजे खूप पपयाची झाडं, म्हणजे एवढं होतं आणि खूप आणलं होतं ते, म्हणजे पपया वगैरे इतर गोष्टी, आंबे वगैरे सगळंच घेतलं होतं. मी इथं एवढ्या रील्स बनवल्या होत्या, एवढ्या रील्स बनवल्या होत्या, पण काय करणार, एका चुकीमुळं म्हणजे सगळं बरबाद होऊन बसले. तर असं एकसुद्धा माझा व्हिडिओ राहिलेला नाही आहे. आणि काय करणार, व्हिडिओ म्हणजे जे ड्राफ्टमध्ये व्हिडिओ ठेवलेले होते माझे, माझ्या रील्स बनवल्या होत्या इथं, माझ्या वहिनीने माझ्या रील्स बनवल्या होत्या, पपई तोडताना वगैरे, आंबे तोडताना वगैरे, खूप अशा रील्स बनवल्या होत्या, भाजीपाला वगैरे तोडताना, पण ते काही राहिलेले नाही आहेत, म्हणजे सगळे डिलीट झालेले आहेत. तर फायनली म्हणजे आम्ही रील्स बनवण्यासाठी सुद्धा दुसरीकडं गेलो होतो. म्हणजे चांगलं वातावरण वगैरे खूप छान होतं, हिरवं वगैरे गार्डनसारखं, तिथंसुद्धा गेलो होतो. पण चुकी वगैरे काही नाही आहे. म्हणजे झालं असं की माझं जे इन्स्टा होतं आणि इन्स्टामध्ये जे ड्राफ्टमध्ये जे व्हिडिओ ठेवलेले होते, तर इन्स्टा एका चुकीमुळं डिलीट झालं. परत ते वापस आलं, तीच ID माझी वापस आलीच, पण जे ड्राफ्टमध्ये व्हिडिओ आहेत ते डिलीट केल्याच्या नंतर वापस येत नाही आहे. त्याच्यामुळे कुणीही काहीही झालं एका अर्ध्या वेळेस नाही का, तर चुकूनही इन्स्टा ID delete नाही व्हायला पाहिजे. तर कारण की ज्या आपण आठवणी ठेवतो, टाकणं हो अगर नाही टाकणं हो, पण एखादं जर एखादी आठवण आपली ड्राफ्टमध्ये असेल तर त्याला आपण बघून खूप आनंदात होतो. तर तसाच प्रकार होता. ड्राफ्टमध्ये माझे खूप व्हिडिओ होते. इकडं तुम्ही जी बघताय खाली साईडला वगैरे हा डोंगरचा भाग होता, म्हणजे असं एकदम चढ उतार वगैरे होते खूप, म्हणजे असं वरती येताना वगैरे रील्स बनवल्या होत्या आणि त्या माझ्या सगळ्या रील्स पूर्ण गेल्या. तर हे जे आता जी चलत होते मी अशाच म्हणजे खूप सुंदर रील्स बनवल्या होत्या आणि रील्स बनवण्यासाठी आम्ही एवढ्या लांब गेलो होतो खाली आणि त्या सगळ्या माझ्या बरबाद झालेल्या आहेत. तर इथं अथर्वला मकाचं कणीस सापडलं होतं, तर त्याने कच्चंच खायला चालू केलं होतं. म्हणजे असं काही होत नाही आणि ह्या मकाच्या कणसाने काही पोटात वगैरे दुखत नाही, त्याच्यामुळं मी सुद्धा खाऊ दिलं. पण त्यांनी मुद्दामून मी व्हिडिओ करते म्हणून त्यांनी काही बंदच केलं नाही, लगेच लगेच चांगले म्हणून सांगतो. तर फायनली आमचा जायचा वेळ आला, म्हणजे दिवस मावळता आणि आम्ही रिटर्न वापस निघलो. म्हणजे माझे पप्पा न्यायला आले, मी, वहिनी आणि पिल्या अशा आम्ही तिघे गेलो होतो. तर आम्हाला जेवणाला आमंत्रण केलेलं होतं. तर आणि माझे पप्पा आम्हाला सोडून वापस गेले होते आणि परत घ्यायला आले होते. तर खूप आता आता जी पावसाळा जी पाऊस आहे ना तेव्हा खूप म्हणजे आता हा व्हिडिओ तर माझा अजूनच आहे, सगळ्यांना माहीतच आहे की माझे व्हिडिओ लेट येतात, तर हे उन्हाळ्यातलंच आहे म्हणायचं. आता जी पाऊस पडला एवढं सुंदर असतं, त्याला कुठल्याही तुम्ही सिटीमध्ये फिरायला जा त्याची बरोबरी कोणीही करणार नाही. तर फायनली आम्ही घरी झोप गेलो. तर फायनली घरी आल्याच्या नंतर थोडी बाबूसोबत माझ्या मस्ती केली. तर त्याला मी आत्या बोल म्हणत होता आणि तो बोलत नव्हता. तर शेवटी बघा नंतर बोललाच आत्या, म्हणजे आत्ता नाही बोलला तो, नंतर बोललेला आहे दुसऱ्या दिवशी. तर ते सुद्धा शूट केलेलं होतं, तर ते मी टाकून ठेवलं. तो मला आत्या आत्या शेवटी बोललाच. आत्या म्हणतो का आत्ता म्हणतो तेच समजत नाहीये, तुम्हीच सांगा. तर माझा बाबू 5.5 महिन्यातच बोलायला लागला. तर व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्कीच सांगा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.